नमस्कार, संविधान वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचा एकविसावा वर्धापन दिन आज दिनांक एक ऑगस्ट रोजी विविध कार्यक्रमाने साजरा करण्यात आला. या वर्षीचा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचा प्रतिष्ठेचा व मानाचा जीवन गौरव पुरस्कार पंढरपूर येथील पालवी संस्थेच्या संस्थापिका श्रीमती मंगलताई शहा यांना प्रदान करण्यात आला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाची सुरुवात सकाळी ध्वजारोहणाचा कार्यक्रम कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवार यांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर सकाळी दहा वाजता विद्यापीठाच्या मुख्य सभागृहात विविध पुरस्कारांचे पुरस्कार वितरण सोहळा पार पाडण्यात आला. या समारंभास मुख्य अतिथी म्हणून नॅशनल एज्युकेशन टेक्नॉलॉजी फोरम नवी दिल्लीचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर अनिल सहस्त्रबुद्धे तर प्रमुख अतिथी म्हणून एच एस एन सी मुंबई विद्यापीठाच्या कुलगुरू डॉक्टर हेमलता बागला, आमदार श्री गोपीचंद पडळकर हे उपस्थित होते. तसेच यावेळी विद्यापीठाचे प्रकुलगुरू त्या यावेळी विद्यापीठाचे प्रकुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा, प्रभारी कुलसचिव डॉक्टर अतुल लकडे यांची प्रमुख उपस्थिती होती. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या वर्धापन दिनी दरवर्षी विविध पुरस्कार दिले जातात. यात सोलापूर ही जन्मभूमी, कर्मभूमी व ऋणानुम ऋणानुबंध असणाऱ्या महनीय व्यक्तीस जीवन गौरव हा प्रतिष्ठेचा पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केला जातो. यंदाच्या या जीवनगौरव पुरस्काराचे मानकरी श्रीमती मंगलताई शहा या ठरल्या आहेत. सामाजिक क्षेत्रात दिलेल्या महत्त्वपूर्ण योगदानाबद्दल त्यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. पालवी संस्थेच्या माध्यमातून एच आय व्ही एड्सग्रस्त अनाथ बालकांचे संगोपन व त्यांना शिक्षण देण्याचे महत्त्वपूर्ण कार्य मंगलताई शहा यांच्याकडून होत आहे. यानिमित्त विद्यापीठाच्या अधिकार मंडळाकडून जीवनगौरव पुरस्कार स्वीकारण्यासाठी त्यांना विनंती करण्यात आली होती आणि त्यांनी ती स्वीकारली. रोख एकावन्न हजार रुपये, स्मृतिचिन्ह, गौरवपत्र, शाल, श्रीफळ असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. विद्यापीठाच्या विविध पुरस्कारांसाठी प्रस्ताव मागविण्यात आले होते. तज्ज्ञ समितीने प्रस्तावांची छाननी करून विविध पुरस्कारांची देखील निवड केली आहे. विद्यापीठाच्या वर्धापन दिनाच्या या सोहळ्याला विद्यार्थी, शिक्षक, प्राचार्य, विविध अधिकार मंडळाचे सदस्य, शिक्षणप्रेमी नागरिकांनी उपस्थिती लावली.
खरं तर आदरणीय कुलगुरूंबरोबर थोड्या काळापूर्वी जी काही चर्चा झाली त्यांना प्रेरणा मिळाली, त्या प्रेरणेचं भारंगानही झालं आणि आदरणीय Sahasrabuddhe sir, Patil madam, Dama sir ह्या सगळ्यांनी जे एकूणच मार्गदर्शन दिलेलं आहे आणि आता जे आपण मानपत्र वाचलं डॉक्टर शिवाजी शिंदे सरांनी, त्यानंतर मी काही अजून सांगण्यासारखं राहिलंय असं वाटत नाही, पण संधी मिळालेली सोडायची नाही असं. एक आधी एक मी सगळ्यांच्या प्रती आभार तर मानतेच आहे, पण आजच्या निवड समितीबद्दल खूप कृतज्ञता आणि आदरणीय व्यासपीठाबद्दल कृतज्ञता आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या पवित्र नावाने जे कुल हे विद्यापीठ सुरू आहे आणि त्याचे आदरणीय कुलगुरू प्राध्यापक प्रकाशजी महानवर यांचे खूप खूप आभार, खूप धन्यवाद, कृतज्ञता व्यक्त करत आहे. आणि ती इतकी मोठी संधी दिलेली आहे. पुरस्कार मिळणं म्हणजे नुसता गौरव नसतो. आपण खूपदा कसं होतं, घरात एखादा मुलगा काम करत नसेल, दुर्लक्ष करत असेल, कामचुकारपणा करत असेल तर आपण त्याच्या गालावर हात फिरवतो, छान आहे ना माझं बाळ, हा तू काम करतो बघा, नेहमी काम करत जा, नीट काम करत जा. मला वाटतं ती जबाबदारी या पुरस्काराने वाढती आणि दिलेली असते.
मी विनोद कांबळे, मुख्य संपादक, Sanvidhan Varta, Solapur.